एक अल्पवयीन मुलगी जिला भविष्यात डॉक्टर बनायचं होतं, पण गावगुंडाच्या त्रासाला कंटाळून तिने जे केलेलं आहे ते खूप भयानक आहे. आता तिचा 10वीचा निकाल समोर आलाय, पण आपला निकाल पाहायला ती आता हयात नाही. नक्की काय घडलेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बारामतीतल्या अंकिताची कहाणी आपण जाणून घेऊयात, जी ऐकून तुमचे डोळे पाणवतील. बारामती तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द गावातील अंकिता कडाळेने यंदा 10वीची परीक्षा दिली होती तिने. पण या निष्पाप शाळकरी मुलीला गावगुंडाच्या त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपवावं लागलेलं होतं. 8 एप्रिल 2025 रोजी अंकिताने तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. 10वीच्या परीक्षेचा निकाल लागला असून मयत अंकिता विद्यालयात पहिली आली आहे. एक अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येला भाग पाडले होते. मात्र 4 आरोपींपैकी केवळ एका आरोपीला अटक झालेली होती. अंकिताचा निकाल पाहून तिच्या आईने अक्षरशः हंबरडा फोडला. डॉक्टर बनून लोकांची सेवा करण्याचे तिचे स्वप्न अधुरेच राहिले. उर्वरित आरोपींना अटक व्हावी यासाठी तिचे पालक उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची पायरी झिजावत आहेत. दोषींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी हीच अंकिताला श्रद्धांजली ठरेल, अशी प्रतिक्रिया अंकिताच्या पालकांनी दिलेली आहे. अंकिता ही गरीब कुटुंबातील होती. गरीब कुटुंब घराण्यातील ती होती. ती प्रचंड अभ्यास करायची, अतिशय हुशार मुलगी होती. पण गावगुंडांमुळे तिला असं टोकाचं पाऊल उचलावं लागलेलं आहे. गावगुंडांपैकी जे आरोपी आहेत ते तिला सतत त्रास देत होते. मग अंकिता ही डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे तिने अक्षरशः मृत्यूला कवटाळलेलं आहे. 8 एप्रिल 2025 रोजी अंकिताने तिच्या राहत्या घरात गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. जेव्हा 10वीचा निकाल लागला तेव्हा अक्षरशः ती विद्यालयात पहिली आली होती. हे पाहून तिच्या आई-वडिलांनी एकच हंबरडा फोडलेला आहे. आता सर्व लोक अशी मागणी करत आहेत की त्या गावगुंडांना फाशीही झालीच पाहिजे, शिक्षाही झालीच पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.